आज माझं नाव वनिता चंद्रकांत पवार. रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळेत मी विशेष शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. आज आमच्या शाळेत सन्माननीय श्रीयुत प्रभाळे सर हे आले आणि त्यांनी एक सुंदर असं व्याख्यान आम्हाला दिलं. त्या अंतर्गत आम्हाला असं कळलं की ते वामनराव पै यांचे शिष्य आहेत आणि त्या अंतर्गत त्यांनी आम्हाला योगा, मेडिटेशन, अभ्यासाच्या चांगल्या पद्धती, मनावर नियंत्रण, विचारावर आपल्या ताबा, नंतर आपण आपल्या जीवनाची यशस्वी गुरुकिल्ली जो विषय आहे त्याचं रहस्य काय याविषयी त्यांनी अतिशय मोलाचं असं मार्गदर्शन केलं. आणि त्यामध्ये आवडलेला मला एक टॉपिक की आज जी सामाजिक परिस्थिती आहे आणि त्या सामाजिक परिस्थितीमध्ये विद्यार्थी हा आपल्याला कधीकधी हतबल झालेला दिसतो, खचलेला दिसतो आणि त्यामुळे काही वेळेला विद्यार्थी स्वतःचं काहीतरी बरं वाईट करतात, आत्महत्या करतात किंवा कुठल्याही भावनेला बळी पडतात आणि स्वतःचं जीवन नष्ट करतात. तर ते न होण्यासाठी, विद्यार्थ्यांनी सुखी जीवन जगण्यासाठी आज आपल्याला सन्माननीय प्रभाळे सरांनी अतिशय उत्कृष्ट असं मार्गदर्शन केलं की ज्या मार्गदर्शनातून विद्यार्थ्यांनाही कळलं की आपण आपलं मन हे धाडसी ठेवलं पाहिजे. कुठली घटना घडली, प्रसंग आला, त्यातून खचून न जाता, घाबरून न जाता त्याचा आपण इतरांशी विचारविनिमय करून ती सोडवून आपल्या जीवनाला सुखी कसा करू शकतो याविषयी अतिशय अनमोल असे मार्गदर्शन केले. आणि सामाजिक परिस्थिती पाहता मला खरंच त्या माझ्या मुलांना या मार्गदर्शनाची आवश्यकता होती आणि ते ज्या देवकृपा म्हणतात त्या कृपेनेच आमच्या शाळेत आले आणि आमच्या मुलांना मार्गदर्शन केलं, याबद्दल मी त्यांचे आभार मानते आमच्या शाळेच्या वतीने. खूप.